सामनाच्या या वृत्तामध्ये विधानसभेच्या अध्यक्षांच्या बदलाचे संकेत देण्यात आले. विधानसभा अध्यक्षपद नार्वेकर यांच्याकडून sudhir mungantiwar यांच्याकडे सोपवलं जाण्याची चर्चा सुरू असल्याचा दावा सुद्धा सामनामधून करण्यात आला. यावरती एबीपी माझासोबत बोलताना rahul narvekar यांनी एक सूचक वक्तव्य केलंय. पक्षाची इच्छा असेल ती माझी इच्छा, असं rahul narvekar यांनी म्हटलं. मात्र विधानसभा अध्यक्षपद हे मंत्रिपदापेक्षा वरचं आहे, पद गेलं तर आनंद कसा होईल असा सवालही त्यांनी विचारलाय. तरी सुद्धा पक्ष देईल ती जबाबदारी आपण स्वीकारू, असं नार्वेकर म्हणाले.
नाही नाही, असं काय नाही. अध्यक्ष तर मंत्र्यांपेक्षा वरचं पद आहे, आनंद कसा होईल? अध्यक्ष म्हणून आपण अनेक रेव्होल्युशनरी निर्णय घेतले आहेत. कुठच्या अधिवेशनात एकशे बावन्न लक्षवेधी चर्चेला घेतल्या गेल्या आहेत. ज्या प्रकारे आज vidhan bhavan चा असो किंवा नागपूर vidhan bhavan चा चेहरा मोहरा बदलतोय, आमदारांना ज्या प्रकारे अधिक ट्रेनिंग दिलं जात आहे, एफिशियन्सी आणि प्रोडक्टिव्हिटी जी vidhan bhavan त आपल्याला आज विधानसभेत दिसते आहे, ती सगळं करण्यात शेवटी हित कोणाचं आहे? राज्याचं हित आहे, राज्याच्या जनतेचं हित आहे. त्यामुळे विधानसभा अध्यक्ष म्हणून निश्चितपणे मी प्रामाणिकपणे काम करायचा प्रयत्न केला आहे. तुमच्या आशीर्वादाने इतर कुठची जबाबदारी मिळणार असेल तर ती पण पार पाडेल.
मी पुन्हा आपल्याला सांगितलं, मला कोणतीही माहिती नाही आणि या संदर्भात माझं व्यक्तिगत मत आहे की आता सध्या फेरबदल होण्याची शक्यता नाही असं माझं व्यक्तिगत मत आहे. समोर नगरपालिका, महानगरपालिका, जिल्हा परिषदच्या निवडणुका आहे आणि अशा वातावरणामध्ये त्या त्या जिल्ह्याच्या मंत्रिपदावर असणाऱ्या एखाद्या नेत्याला अस्थिर करण्याचं काम होईल असं मला.